रामराम मंडळी, सुप्रभात. स्वागत आहे आपल्या एका पुन्हा एकदा नवीन अशा कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आलो आहे काल गावाला सकाळी, कारण मी काल ॲक्च्युली ब्लॉग केला नाही आहे, तर म्हटलं आज ब्लॉग सुरू करावा, कारण की काल मला वेळ भेटला नाही. ऑफिसला गेलो, मग पुन्हा घरी आलो, मला काही ब्लॉग करता आला नाही. पण आता सकाळ झाली आणि आम्ही वॉक करायला मस्तच. समोर पप्पा आणि मुग्धा वॉक करतात आणि मी पाठी राहिलो, कारण की थोडंसं शूटिंग करत होतो. माझ्या लेफ्ट साईडला सूर्यनारायण वरती आलेत. वा सूर्यनारायण. चला जरा सिनेमॅटिक काढूया आपण जरासं, मग मस्त की. उन्हाळ्यात काय म्हणा, गुलमोहर झाड जे आहे ना, आम्ही याला कोंबडा म्हणतो गावी, खूप येतात खूप. आणि बघा खाली फळं पडलेले आहेत गुलमोहर. आणि आम्ही काय लहानपणी काय काय करत माहिती आहे का, ती जी पालत नाही जी फुलं, ती आम्ही खायचो असं, आणि मस्त लागायचं कोंबडा वगैरे. आणि आवाज आहे का आवाज, याला काय म्हणतात I think comment करा, टिवटी किंवा टिटवी असं काय म्हणतात. ह्या परिसरामध्ये ना, <clears throat> या भागात मोर पण खूप आहेत, पण सध्या आता मोर दिसत नाहीत. नाही तर मोर या ठिकाणी एवढे आहेत ना, जर दिसला ना मला तर मी नक्कीच शूट करेल त्याला. आणि कसलं भारी वाटतं बघा ना. I think cinematic असल्यामुळे जरासं पण सुंदर एकदम. हीच जी मजा असते ना गावाला, सकाळचं उठायचं मस्त आहे की रम्य अशी सकाळ, झाडं, शेती, वा. आणि आपण मुंबईत, आपण बाहेर पडलो की नुसती धूळ. काहीतरी केलं पाहिजे मुंबईचं पण.
मग दोन आणलं, एकच तुकडा खाल्ला.
दोन. अगोदर चार सांगत होती, परत दोन म्हणली. तिला जेव्हा भूक लागली होती का नाही.
आता फायनली आपण आलो आहे वॉक करून, आणि त्याच्यानंतर गाडी धुतली आहे, कारण खूप दिवसाला बाबाने गाडी धुतली नव्हती.
खोटं बोलायचं नाही.
म्हणजे पप्पानी, पप्पा तर आपण गाडी धुतली पण मस्त की.
काय हो.
आणि आता आपल्याला जायचं बाहेर, बाहेर म्हणजे थोडंसं मम्मीचं चेकअप आहे, रेग्युलर चेकअप ते करायचं आहे. आणि बाळ आणि मी कुठे जाणार आहे?
हे नाही नाही. मॉल.
तिथं मॉल नसतो बाळा.
इथे मॉल आहे. इथे फक्त काय भेटणार आपल्याला?
ती मला मगाशी कशी बोलते, मला पप्पा घेऊन जाणार आहे.
फार्म. काय भेटणार? फार्म.
मॉल असतो का?
तर आता फर्स्ट टाइम फ्रेश होतो मी, आंघोळ करतो आणि मग भेटूया आपण. चला, तुम्ही हा ब्लॉग पुन्हा कंटिन्यू करा. आज खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. हे टाकायचं आहे. सकाळी गाडी उचली तर काढल्या बाहेर बॅटिंग. तुम्हाला मी घराची टूर देईल, पण आता सध्या वेळ नाही टूरला. संध्याकाळी आलो ना आपण की आपण मग टूर घेऊया. तर निघूया आपण. जायचं आपल्याला फलटणला. इकडून समथिंग 40-45 किलोमीटर लांब असेल. आणि आज पाणी पण आलेलं, पाणी बघ भरून झालं सगळं आज. आणि माझं बाळ रेडी झालं आहे मस्तपैकी. तू कुठे आहे बाळा? हा?
आईला डॉक्टरकडे घ्यायला.
तू कुठे चाललीस?
आईला फिरायला.
कुठे फिरायला? कुठे?
डॉक्टरकडे.
डॉक्टरकडे. आता निघालोय आपण. आणि हे आमचे गणपती बाप्पा आणि ज्योतिबा. ही जी मूर्ती आहे बाप्पाची, मी ॲक्च्युली बाहेरून ऑर्डर केलेली आहे, विशाल शिंदे मूर्तिकार आहे ना त्याच्याकडून. आणि हे मी आपलं कराडला युनिकॉर्न म्हणून एक आहे स्टुडिओ, तिकडून ऑर्डर केली आहे ज्योतिबाची मूर्ती. आणि हे असं पप्पा पण आलेत.
ना बाळा.
आता जरा CNG भरायची आहे आणि
आता इथं सीएनजी नको भरायला पेट्रोल.
लाईन लावली CNGला.
असंच बसायचं का इथं?
कुठे?
उतरायचं पुढे गेल्यानंतर आम्ही उतरतो ना रे. तिकडे गेल्यानंतर.
अरे बापरे. ॲक्च्युली CNG pump गाव जवळ एकदम, जास्त लांब नाही हा. ऑलमोस्ट 27-28 किलोमीटर असेल. आणि एक CNG pump आहे तो 18 किलोमीटर लांब आहे. त्यामुळे आमच्याकडे CNGचा काही इश्यू नाही एवढा. आणि सगळे व्हॉट्सअप असल्यामुळे मॅसेज येतात की CNG आहे, संपला आहे वगैरे, त्यामुळे आपल्याला एवढा काही हे फरक पडत नाही. आता आम्ही चाललो आहे फलटणला, थोडं चेकअप आहे मम्मीचं, रेग्युलर चेकअप ते करणार. आणि नंतर मग जाणार घरी. घरी नंतर पुन्हा जायचं आहे खटावला. खटावला मग कुठला खटाव आहे का?
बारका खटाव.
बारका काचा खटाव का धाकटा खटाव म्हणून गाव आहे, तिकडे जायचं आहे.
हो, थोरलं धाकटं खटाव. कातर खटाव मोठे आहे.
आणि तिकडे एक माझी मोठी बहीण राहते ना, तर तिला आता पिकअप करायचं आहे. संध्याकाळी खूप खूप मजा संध्याकाळी येणार आहे मजा, म्हणजे अद्विका वगैरे आणि प्रिशा येणार आहे आणि खूप मजा करणार आम्ही. Let's see, बघूया. आणि पिल्लो, पिल्लो काय करतो बच्चा तू?
मोबाईल बघते.
<laughs> मोबाईल बघते, मोबाईल बघते.
तुम्ही हे पप्पा मला बघायलाच नाही देत.
<laughs> बोलते मला पप्पा पप्पा बघायला येत नाही फोन. वेडी झाली ती वेडी. लाईन लागली आहे मोठीच.
हो. नाही रे,
जास्त लांब नाही पण छोटीच आहे ना, होऊन जाईल 10 मिनिटात.
कमी 10 गाड्या, 10 गाड्या पण नाही.
पप्पा
हा बाबडा.
तुम्ही ना खरंच तुम्ही.
9वा नंबर आपला आहे.
9वा नंबर आपला. चला, आलाय आता नंबर.
10 आणि 11 गाडीत भरायला चाललंय हा.
नारळ.
आपल्या मागं नाही कोणी.
सगळ्या गाड्या MH 12, MH 03, सगळ्या मुंबईच्या गाड्या आहेत है ना.
सगळ्या
ॲक्च्युली गावामध्ये CNG जास्त कोण वापरत नाही, सगळ्यांच्या गाड्या पेट्रोल डिझेल असतात, कारण इकडे सोर्स कमी आहे CNGचा, त्यामुळे. आणि तिकडे पप्पा येत आहेत.
ते महिना संपत आलाय म्हणून पैसे कमी आले. काय करायचं, थांबायचं?
थांबू ना, बघू.
भेटेल चला, 5 मिनिटानं काय होतंय.
नाही भेटलं, नाही भेटला.
हा.
आणि आता आपण आलोय बाहेर.
चाललंय.
<laughs> मी सगळं दाखवलंय. ओ, रिपोर्ट तर ओके सगळे. Bye bye.
So beautiful, so elegant, just looking like a wow, wow, wow.
wow. आणि आपली गाडी इथे उभी आहे आणि मला बाळ बसणार आहे त्याच्यात. ए, ए, उघड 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 उघड. हेच थांब.
अरे बापरे.
अयो. ए, मुश्किल. बसा.
मी आता बसणार आहे.
आता निघूया आपण. चला, जातो आता घरी. घरून जेवायचं आणि मग परत निघायचं आपल्याला खटावला.
Bye bye.
Bye bye.
हम तो डूडू पाएंगे, हम तो डू. अरे पप्पा, मी दिसत मी दिसत.
चलो. आता मी निघालोय.
मग असे घरी आलो मस्त आहे की जेवलो वगैरे आणि कारण की मगाशी खूप उशीर झालेला, ऊन एवढं होतं मगाशी आणि पाऊस पण मला असं वाटलं पडलंय करून, पण ऊन येत आहे पाऊस येतोय, ऊन येतोय पाऊस येतोय असं वाटलं, पण काय पडलं नाही. आता फायनली निघतोय आता मी, कारण की आता आपल्याला जायचं आहे खटावला दीदीला आणायला. आपल्या दीदी तिकडे वाट बघते आपली, कारण तिचा आता फोन येऊन गेला की ती कुठे आहे करून, आणि मी झोपलेलो. त्या म्हणलं की मी निघालो 2 मिनटं, निघतोच आहे 2 मिनटात. तर निघतो आता मी. मुग्धा पण येते आणि अभिज्ञा, आम्ही तिघं जातो तिला आणायला. चला बघूया पुढे. अभिज्ञा बाळ चल, हॅलो,
ठीक आहे ना?
मी जाऊ का एकटा?
का दिला सगळं?
मग पटपट आवर चल.
कशाला तू रडते ग?
ए चला मी जाऊ का?
नीट जावा, नीट या.
दीदीचा फोन आला माझा, कुठे आहे? म्हणजे निघालो का तो? निघतोच आहे.
सांग तिला मला
ती विचार वाट बघते आणि आम्ही झोपलोय मस्त की. चला ए बाळा आवर की. हे जाऊ का आता चालेल मग मेकअप मेकअप होते, मेकअप टेकअप चेकअप.
आणि तुझे शूज बाळा, पिल्लू तुझे शूज गाडीत आहेत.
अभ्यास रेडी झाली आहे आंघोळ करता. शी तोंडात धुतलं काय धुतलं नाही, पावडर नाही लावली. शी गंदू दिसते, गंदू गंदू दिसते, गंदू गंदू.
गंडू एक एक
ऑ ऑ ऑ ऑ. आता बघ कुठे चाललोय?
हॅलो, पिशाला घ्यायला,
विशाल अजून कोणाला?
दीदीला घ्यायला.
ओके आणि
आत्तू
ओके चलो. आणि आम्ही निघालोय, पण इथं वर्क फ्रॉम चालू आहे मुग्धाचं. तर ती आता आहे ना लॅपटॉप कॅरी करणार आहे. It's very talented मुलगी आहे, जेन्युइन फॉर, म्हणजे एकदम जेन्युइन आहे एकदम वर्कसाठी, ऑफिससाठी. वा, अशी लोकं पाहिजे आपल्याकडे. जर मी बिझनेस वगैरे केला ना फ्युचरला, हिलाच मी हायर करणार आहे. <laughs>
इथं नेटवर्क नाही ना, उजेडत नाही.
का नेटवर्क येणार नाही? नेटवर्क तर व्यवस्थित ना बाळा. नेटवर्क कसं येणार नाही?
Network
Network
network.
network network. Advika तुला खेळते इकडे. अद्विका, प्रिशा, ओ
आणि छान वाटलं पण हेच पण आहे. आम्ही म्हणतात करू नका, पण तेव्हा ते
थांब थांब थांब, बस बस थांब.
हॅलो.
चहा आणि पाऊस.
काका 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 मामा.
पाऊस खूप मोठा पडतो आता. <laughs> आणि आता तिकडे ना अभिनय पडली. काय आला? उघडू का? उघडलंय मी. बाळा, बॅग वाळायची ना, डिक्कीत टाक, डिक्कीत. तू बस, तू बस, बस बस. थांब थांब, मी हे बघ, मी सगळं
हा, बाय बाय.
फायनली सगळ्यांना बसवलं गाडीत आणि बघा वाटत सगळ्यांना.
हॅलो, बाय.
<laughs> भयंकर मोठा पाऊस आलाय. पाऊस का थांबत नाहीये.
हो.
आम्ही कसं कसं करून आम्ही सगळं आत बसलोय. आता आपण जायचंय बघ घरी. मस्त असं वातावरण झालंय, छान मजा येते. आणि सगळ्यांनी कुणीही पाय ठेवायचे का शिटीवर. ए दीदी, लेफ्ट मारायचं, लेफ्ट ना.
काय? हो हो.
आणि निघालात आपण. काय म्हणा, आपण पाऊस पडला ना आता,
आईला
एक नंबर पाऊस पडलाय. हा हा हा, क्या बात है.
कुठे आताच निघालोय.
दर्शन दे रे दे रे भगवंता.
हो, पाऊस कुठं आहे पाऊस?
मोठा नाही सूर्य, पण छोटा सूर्य आला
हा, ते असं आतमध्ये ना
दीदीमुळे.
टीव्ही पण येतं.
उद्या जाताना असा पाऊस आला तर आपण भिजल.
ओ विषय का,
तर जीजू टीव्ही बघूया.
भारी.
विषय का.
काय भारी.
उद्या मी आणि मुग्धा आहे ना,
माहिती मला, तो बोलून होतं मला बाईक नाही येणार.
बाईक नाही येणार.
मला वाटतं तुम्ही बाईकने आला.
बाईक ना.
हा जो पाऊस आहे, ए तो वरती सूर्य दिसला का?
हो हो, धरलंय धरलंय, घेतलं.
वाव, सूर्या.
आपण फिरते का गाव नुसतं इकडून तिकडून?
अरे हा, तू काय तुला बोलली की तू बाहेर चल करू.
हा तू बोलले तर घे राईट, घे राईट, घे राईट, घे लेफ्ट, घे राईट घे.
चल चल, बरोबर आहे, चल इथून इथून स्ट्रेट चल. सांगते मी तुला. मी आणि शुभम हळू ये. हळू घे फक्त.
आमचे दाजी आणि मुग्धा इकडून आले अशी ती म्हणते. दाजी खरंय का?
नाही फिरत आहे घराच्या बाहेर. घरात येऊन.
नाही, आम्ही ना बाळा, हे आपलं तुमचं हे ना काय बस स्टँड, तिकडून आलो मी.
हा.
बाल भक्ता लागे तुझी आसया, तुझी आसया, पालीच्या बालका गौरीच्या
हॉर्न दे.
आज आपण वरती झोपलो, कळलं का?
बालका बल्लाळेश्वरा, जय देव जय देव.
आज आपण वरती झोपले. आज आपण
अरे दादा चल पटकन.
अरे हे आपण आपल्या आमच्याच घरी चालू सॉरी.
हा, ते आता मला माहित नाही.
समोर आईस्क्रीम दुकान.
कुठे आहे?
समोर बघ आईस्क्रीम दुकान.
तो आम्ही तिथून आलो दीदी.
अरे.
तुमचं हे कुठे आहे? तुमचं स्टेशन कुठे आहे? स्टेशन?
हे बघ, हे बघ, आमचं घर इथून.
हा बाळा, आपण तिथून आलो, आपण तिथून आलो बाळा.
इथून तुला बोलेल तिथून हे बाहेर घे.
हा ठीक आहे, आपल्याला काय कटकटच.
हे खड्डा आहे पुढे, तर हा खड्डा आहे पुढे. घे तिथून रिवर्स घे गाडी. ते आहे बघ आतमध्ये.
थांब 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 थांब, घेतो रिवर्स घेतो मी. Don't worry.
TV चला, आम्ही टीव्ही बघूया.
हॅपी.
बाबा.
हे असं का पण ते आता खड्डा का
अभिज्ञा, दे तू सगळ्यांना.
हा गं, म्हणजे खड्डा का असा?
आणि आता खायचं नाही. अरे इथे काही बांधत असते नाही, हे चावली आहे नाही. मी थोडस मला काय हे छास आहे.
हा.
पी तू, तू पी थोडा, मला दे. मला नको बाबा.
गाडी बंद पडली.
अरे दीदी, माझ्याकडे वायर आहे.
आणि वादळ एकत्र आलं. आता चाललो आता घरी. त्या पावसात कसलं वादळ आलं. Good combination is rain and song. Combination.
कोऱ्या कागदाची कविता जशी व्हावी तशी
बंद पडलं खाली.
रस्ता नवा शोधू जरा हातात हात दे.
बा, इथून आत यायचं ना? इथून लेफ्ट ना? हा दीदी?
हो, इथून.
हा, जरूर जरूर.
उन्हे सावलीच बिलगावी.
चकुलीचं गाव. मित्रांनो, असा मोठा पाऊस पडला होता, वादळ आलंय, वरती उद्या चमकतायत आणि ना असं वाटलं का की आम्ही हरवले रस्ता, कारण की दिसत नाही बघा पुढचं. मी व्हिडिओ बंद केलेला आहे, तुम्हाला दाखवलं असतं मी पूर्ण. तुम्ही काय झालं पाऊस. आणि हे बघा वरती गाडीमध्ये माझ्या लॅम्बोर्गिनी स्टार स्टार, मी हे स्टार लावलं गाडीमध्ये. <laughs> रात्रीचं मस्त वाटतं तो. आणि आता आम्ही फायनली पाऊस थोडा कमी झालाय आणि निघालो आता आम्ही, कारण की आपल्याला घरी जायचं आहे, कारण की लहान बाळ आपल्या बरोबर आहेत, मुग्धा पण आहे, दीदी पण आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहे. पण जो अनुभव आला आता आत्ताचा अनुभव पावसाचा लाजवाब, खूप मजा आली, खूप मजा आली. पण मित्रांनो, जर तुम्ही असं कुठे जात बाहेर बाहेर जात असाल पावसामध्ये तर कृपा करून गाडी हळू चालवावी, घाई करू नये आणि हळूहळू जावं. तर enjoy the rain guys, safe rain, take care.
Belt घाला, बेल्ट घाला, बेल्ट घाला, बेल्ट घाला, बेल्ट.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता. काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता. सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा,
ते नव्हे मोगरा वाटेवरी मोगरा
त्यात वाटेवरी.
बाई गाणं गातोय. वाटेवरी मोगरा, ला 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 ला.
क्षणी फुले शहारती, हसून पाकळ्या उन्हात लाहती, सुखात लक्ष्मी फुले शहारती, पूज आपुले मनास सांगता, कोणाशी बोलतोय?
आता आपण पोचलोय, ऑलमोस्ट घरी पोचलोय. ऑलमोस्ट नाही, पूर्ण घरीच पोचलोय.
नम्रता.
आता आपण घरी पोचलोय आणि सगळे आता परत गेलेत बाहेर आणि उद्या यायचं आपल्याला कोल्हापूरला.
तांदूळ थोडे. का गव्हाचा भरूया?
तर आपला उद्याचा एक ब्लॉग येणार आहे कोल्हापूरचा, तो पण तुम्ही बघा. आणि तर आता आपण सकाळपासून हा ब्लॉग कंटिन्यू केला आहे, तर मला वाटतं हा ब्लॉग आपण इथे थांबवूया, कारण की हा ब्लॉग खूप मोठा होईल, है ना?
तांदूळ आण, तांदूळच नेऊ.
काय काय घातलं, अडकलं दातामध्ये.
त्यामध्ये हे भरपूर काय काय, सूर्यफुलाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया, भोपळ्याच्या असतात, कलिंगडाच्या, सूर्यफुलाची बी, भोपळ्याची बी, काळे तीळ.
कलिंगडची बी होती ना, कलिंगडची बी, भोपळ्याची बी खाल्ली आता मी, सूर्यफुलाची बी, सगळ्या बिया खाल्ल्या आता मी.
हम्म.
हे पण बिया खाल्ल्याने पोटात झाड होतं ना,
चला.
लहान मुलाचं होतं का मी बिया खाल्ल्या की पोटात झाड येतं.
आम्ही तर लय खाल्ले बाबा. साली सकट खायचं, असं खायचं, साल फेकून द्यायचं आणि ते
निळे निळे व्हायचं ना तोंड.
नाही त्या काळ्या असं.
तू पटकन तोंड. वाव, किती सुंदर मांजर आहे.
तर आता आपण हा
ए शो. हा काय
नाही तांदूळ एवढं भरून आणू.
काल काल आम्ही पाळायला गेलो पाळायला, त्याला पण बोलते, ओ वाव की छान आहे डुक्कर.
एवढे ओटीला ते किलो लागलाय का नाही भरून?
<laughs>
तेवढं घे भरून एका पिशवीत.
बोलते वाव की छान आहे पिल्लू, ए वाव.
मम्मी, तुळू भर ना, तुला बिया खायला देते.
भरून घे, भरून पोरे.
मम्मी, तुळू भर, मी तुला बिया खायला.
आम्ही काल गेलेलो पान खायला, तर मग तिकडून डुक्कर आलेली.
अगं, टेस्ट तर कर.
तर नम्रता बोलते, अरे वाव किती छान आहे डुक्कर.
चांगले लागते, ह्याला खायला दिले.
पुरे बॅगा घेतली
अरे, किती भारी होते ते पिल्ल.
तर आता आपण
हम्म?
पाळायचं काय?
बरं बरं घरी आणली पिल्लं ती.
ताराच्या मागे तांदळाच्या, ए पोरी, तांदळाची पिशवी आणि डबा घेऊन ये आपण भरू.
तर आता आपण हा ब्लॉग थांबूया इकडेच आणि पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन अशा कोऱ्या व्हिडिओमध्ये, पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय ना चालू इतका फोनवर.
तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. जय महाराष्ट्र.
बाई, नवऱ्याला मारत राहा.
नवऱ्याला मारत राहा. बाय.